लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 2 जुलैच्या भागामध्ये मुद्दाम कलाकडून सत्य काढून घेण्यासाठी अद्वैत म्हणतो, तुला माहिती आहे का ती सानिकाची मैत्रीण श्रेया, म्हणजे तिचं काय करावं काही कळतच नाहीये. कशी आहे माहिती आहे ना, एकदम विचित्र. मला तर वाटतंय तीच खोटं बोलती आहे, स्वतः आळशी आहे आणि नवऱ्याचं नाव घेते. म्हणजे हिला कामं करायला नको आणि नवऱ्याचं नाव पुढे केलं की आपलं बरं, बिचाऱ्या नवऱ्यावरती आरोप. यावरती आता मात्र इकडे कला थोडीशी चिडून अद्वैतकडे पाहते आणि त्यावरती अद्वैत म्हणतो, काय ग तुला काय झालं? यावरती कला म्हणते, मला कशाला काय होईल, म्हणजे ती श्रेया कोण हे मला माहीत पण नाहीये आणि मी कशाला या सगळ्यामध्ये पडू. हा, पण काही नवरे असतात असे, म्हणजे सांगू का, काही नवरे असे असतात ना ज्यांना बायकोचं कुणी कौतुक केलं किंवा बायकोबद्दल कुणी चार शब्द चांगले बोलले ना की बिलकुल सहन होत नाही. त्यामुळे कदाचित श्रेया खरं पण बोलत असेल. काही नवऱ्यांना बायकोचं कौतुक झालं ना की खूप दुःख होतं, म्हणून काही बायकांना नवऱ्यापासून लपून छपून कामं करायला लागतात, असं म्हणून आता कला अडकते. अद्वैत म्हणतो, काय तुला कसं माहिती नवऱ्यापासून लपून छपून कामं ती करते ते? तू काही काम करतेस का माझ्यापासून लपून छपून? यावरती कला पटकन सावरते, आपण काहीतरी चुकीचं बोललोय पण आता ह्याला हे समजू द्यायला नकोय, म्हणून कला म्हणते, हे बघ त्या श्रेयाचं वेगळं आहे, आपलं वेगळं आहे. श्रेया आणि तिचा नवरा हे खरे नवरा बायको आहेत ना, आपल्यात काय आहे, आपल्यात नवरा बायकोचं काही आहे का? त्यामुळे आपल्याला टिपिकल नवरा बायकोसारखं कशाला करायला पाहिजे, आणि मी कशाला काम करू लपून छपून, तू आणि तुझ्यापासून लपून छपून काही गरज नाहीये. तुला मी नवरा थोडी मानते का, तू मला बायको थोडी मानतोस, असं म्हणत कला मुद्दाम अद्वैतला आता विषय भरकटवते आणि आपण जर चुकीचा शब्द बोललाय त्याची सारवासारव करते. आणि आता दुसऱ्या क्षणाला ती सांगते की हे बघ, मी जरी का तुझी बायको नसले ना तरी मी सून आहे, माझ्यावरती या घरातल्या खूप रिस्पॉन्सिबिलिटी आहेत, त्यामुळे मला खाली जाऊन जेवण करायचं असतं, तुझ्यासारखं नाही आयतं ताट माझ्या हातामध्ये येत. अद्वैत म्हणतो, म्हणजे म्हणजे तुला म्हणायचं काय, मी रिस्पॉन्सिबिलिटी घेत नाही का? हे बघ, मी घरच्या दारच्या सगळ्या रिस्पॉन्सिबिलिटी घेतो. कला म्हणते, बाहेर करत असशील पण घरात काय करतोस रे तू, आयतं ताट तुझ्याजवळ येऊन तर भेटतं. अद्वैत म्हणतो, हे बघ ए, तू मला चॅलेंज नाही हा द्यायचं, माझ्या रिस्पॉन्सिबिलिटी मी घरात पण घेतो आणि तुझं चॅलेंज जर मी स्वीकारलं ना, असं म्हणत अद्वैत आता कलाकडे रागात पाहायला लागतो. तोपर्यंत इकडे नैना सौरवला कॉल करते आणि ती त्याला एका ठिकाणी भेटायला बोलवते. त्यावरती सौरव तिला एका कॅफेमध्ये बोलवतो. त्यावर नैना सांगते, ठीक आहे ठीक आहे, मी त्या कॅफेमध्ये येते, तू तिकडे पोहोच बरं, असं म्हणत फोन करून ती आता रिक्षा पकडून सौरवला भेटायला कॅफेमध्ये निघते.
हे सगळं आता ऐकतो लपून छपून राहुल आणि राहुल कारने तिचा पाठलाग करायला तिच्या मागे जातो. राहुल तिच्या मागे मागे जातो आणि ती कुठे जाते, कुणाला भेटते हे सगळं शोधण्याचा प्रयत्न करतो. तोपर्यंत काजूची वेळ झालेली असते, तिला जायचं असतं कॅफेमध्ये, पण कॅफेमध्ये जायच्या आधी प्रॅक्टिस करायला पाहिजे म्हणून ती घरातल्या घरात प्रॅक्टिस करत असते आणि खरेबाई असतात तिच्या आता मात्र कस्टमर. तोपर्यंत झाडू घेऊन काजू आता इकडे तिकडे झाडत असताना इकडे संगीता येते आणि काय ग काय करतेस? यावरती काजू सांगते काही नाही, कॅफेमध्ये गेल्यावरती ऑर्डर द्यायच्या आधी साफसफाई पण करायला लागते ना, त्याचीच प्रॅक्टिस करते. बरं तुम्ही आमचे कस्टमर आहात, आलात ना, बरं झालं, या बसा बसा, म्हणजे तुम्ही काय घेणार, कॉफी, चहा की पाणी? यावरती संगीता थोडीशी गडबडते आणि काय चाललंय तुझं काजे? यावरती काजू म्हणते अहो खरे मॅडम, तुम्ही आमच्या कस्टमर, कस्टमर देवासारखा, बसा बरं, हे घ्या तुम्हाला पाणी. असं म्हणत आता मात्र काजू तिला पाणी सर्व करते, कस्टमर सारखी छानपैकी ट्रीटमेंट देते आणि म्हणते अगं मी इथे प्रॅक्टिस करून गेले ना की तिकडे छानपैकी मी कस्टमरला ट्रीट करेन, मग माझं काम वाढेल, मग मी इतक्या ऑर्डर मिळवीन. असं म्हणत काजू आता स्वप्नरंजन करत असते. मग संगीता काय कमी आहे, संगीता पण स्वप्नरंजन करत म्हणते असं असं ना, मग खूप ऑर्डर मिळव, तू खूप मोठी हो आणि स्वतःच हॉटेल टाक की आणि मालकिणीच्या रुबाबात राहा की. यावरती काजू म्हणते तू म्हणतेस ना ते खरं होऊ दे, खरे बाई तुमचंच म्हणणं खरं होऊ दे. असं म्हणत काजू आणि इकडे संगीता यांची मस्तपैकी धमाल चालू असते. दोघी जणी छानपैकी एन्जॉय करत असतात. तोपर्यंत कला आता जेवण करण्यासाठी खाली येते, पण येताना अद्वैतला जे वाक्य बोललेले असते त्या वाक्याने अद्वैत दुखावलेला असतो आणि हिला काय इतका माज, मी पण दाखवतो की मला सगळं येतंय असं म्हणत तो आता किचनमध्ये येतो. कला म्हणते तू आणि इथे, तू कशाला इथे आलेला आहेस? यावरती मग मात्र अद्वैत म्हणतो काय ग तुला काय कोण वाटतो काय मी? यावरती कला म्हणते आगाऊ. अद्वैत म्हणतो तू आधी आगाऊ, तू मला चॅलेंज करू नकोस हा, द अद्वैत चांदेकरला चॅलेंज करतेस का? अगं मी कोण आहे तुला माहिती आहे का? यावरती कला म्हणते कोण म्हणजे? आगाऊ अद्वैत चांदेकर, असं काय करतोयस, या उचापती करू नकोस, जा वरती, मला निमूटपणे जेवण करू दे. यावरती अद्वैत म्हणतो का का घाबरलीस का, मला गुपचूप वरती जायला का सांगतेस? यावरती कला म्हणते मग आज काय करणार आहेस काय तू? यावरती अद्वैत म्हणतो जेवण, तुला काय वाटलं जेवण फक्त तुलाच करता येतं का, मला सुद्धा जेवण करता येतं आणि आज मी ते जेवण करून दाखवणार आहे. कला म्हणते अरे बापरे घाबरले बरं का मी, म्हणजे त्या दिवशी नैनाताईने जेवण करण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला मला पिठलं भाकरी करायला लागलं. आज विचार करते की आज मला काय करायला लागेल, काय करू, त्या दिवशी तर पटकन पिठलं भाकरी झाली पण आज काय करायचं मला कळतच नाहीये. यावरती अद्वैत म्हणतो हे बघे तू नको मला सांगूस, त्या नैनाचं आणि माझी अजिबात कंपॅरिझन करू नकोस, एक लक्षात ठेव मी न मनामध्ये आणलं तर सगळं काही करू शकतो, तुझ्या सोबत नाहीये, असं म्हणत अद्वैत आणि कला या दोघांची भांडणं चालू असतात. आणि अद्वैत तिला सांगत असतो, आज काहीही झालं तरी जेवण मीच करणार. आणि तो चक्क भाजी चिरण्यासाठी घेतो. अद्वैतला भाजी चिरताना बघून आता मात्र कलाला थोडंसं आश्चर्य वाटतं, म्हणजे ह्याला जरा काय बोलले तर हा लगेच सगळ्या गोष्टी इगोवरती घेतो. कलाला काही कळतच नाही की ह्याच्याशी कसं बोलावं, काय बोलावं. अद्वैत कुणाचं काही न ऐकता तिथली भाजी घेतो. कसली भाजी आहे, काय भाजी आहे, कशी चिरायची, काहीही लक्ष न देता फटाफट फटाफट भाजी चिरायला लागतो. कला त्याच्याकडे पाहतच बसते. तोपर्यंत नैना इकडे भेटण्यासाठी येते आणि सौरव तर उतावळा झालेलाच असतो. सौरव तिची वाटच पाहत असतो. आल्या आल्या सौरव प्रेमाने तिला मिठी मारतो आणि राहुल लपून छपून हे सगळं पाहत असतो. राहुल आता कॅफेच्या एका बाजूला उभा असतो आणि ही काय बोलते काय करते हे सगळं रंगे हात पकडण्यासाठी राहुलने आता मात्र सापळा रचलेलाच असतो. इकडे सौरवने मिठी मारल्यावरती सौरव म्हणतो, नैना तुला किती मिस केलं मी माहिती आहे का? अगं असं काय करतेस, म्हणजे तू न लग्न झाल्यापासून माझा फोन उचलत नाहीये, ते सोनेरी दिवस आठव, मी कॉलेजपासून तुझ्या मागे आहे आणि या सगळ्यामध्ये मला तुझी किती आठवण आहे ते तुला माहिती आहे का? असं म्हणत नैनाला मिठी मारून सौरव आता एकदम घट्टपणे असतो आणि इकडे आता बघत असतो तो म्हणजे राहुल. नक्कीच यांच्यामध्ये काहीतरी आहे. अचानक पुढे जाऊन आत्ता नाही गोंधळ घालायचा, यांचं बोलणं ऐकायचं असा राहुल विचार करतो. नैना आता सौरवची मिठी सोडवू पण शकत नाही आणि ती मनातल्या मनात विचार करते, असंच याला सध्या तरी झुलवून मला माझं काम काढून घेतलं पाहिजे. आणि ती म्हणते, सौरव काय सांगू तुला मी. सौरव म्हणतो, काही बोलू नकोस, तुला भेटायला बोलवलं तर लग्न झाल्यानंतर मला एकदाही भेटायला नाही आलीस, कॉलेजमध्ये पण असंच झुलवलंस, जेमतेम आपलं लग्न ठरलं त्यात पण असं केलंस. यावरती नैना सांगते, अरे तुला माहिती आहे ना मला त्या राहुलला अद्दल घडवायची आहे, राहुलला अशी अद्दल घडवायची आहे ना की त्याला अद्दल घडवली की मग त्याला सोडून मी तुझीच आहे की, असं म्हणत मग मात्र इकडे नैना आपला प्लॅन सांगत असताना सौरव म्हणतो, हे बघ मी न महिन्याचे 80-90 हजार रुपये कमवतो, काय कमी आहे ग, आपण छानपैकी सुखात राहूया की, मी डॉक्टर आहे, तू डॉक्टरीन म्हणून मिरव की, आणि आपण छान आयुष्य काढूया, तू न त्याला सोडून ये बरं माझ्याकडे, हे धडा वगैरे शिकवणं ह्याची काही गरज नाहीये, असं म्हणत मात्र आता इकडे सौरव तिला आपल्या जवळ यायला सांगत असतो. नैना विचार करते, किती मूर्ख आहे हा, म्हणजे दी चांदेकर दिवसाला 80-90 हजार कमवतात, ह्याच्यापेक्षा 10 पट 80-90 हजाराच्या 10 पट कमवतात आणि मी हा महिन्याला 80-90 हजार कमवणाऱ्या माणसाकडे जाऊ, अजिबात शक्य नाही. पण आत्ता मला याला काही बोलता कामा नये, कारण याच्याकडून काम करून घेणं हे सध्या महत्वाचं आहे, असा विचार करत नैना सांगते, अरे खरं सांगू का तर मला तुझ्या मदतीची गरज आहे. सौरव म्हणतो, हे बघ मी तुझी याच्या आधी सुद्धा खूप वेळा मदत केलेली आहे, तू फक्त मदत मदत म्हणतेस, मी तुला मदत करायला तयार आहे, पण तू नंतर माझा फोन नाही उचलत, मला रिस्पॉन्स नाही देत, त्या गोष्टीचा मला खूप राग येतो, त्यामुळे ऐक ना मी काय सांगतोय ते, हे सगळं सोडून दे, मी तुझी सर्वतोपरी मदत करेन, तू हे सगळं सोडून दे, माझ्याकडे ये आणि आपण दोघं लग्न करू, असं म्हणत सौरव सारखी तीच टेप वाजवत असतो. लपून छपून राहुल हे ऐकत असतो आणि आत्तापर्यंत सगळं लपून छपून ऐकणारा राहुलचा बांध फुटतो आणि तो रागारागात तिकडे येतो. नैना, काय चाललंय तुझं? म्हणजे मी बरेच दिवस पाहतो आहे की तू कुणाशी तरी बोलतेस, पण तू ह्याच्याशी बोलतेस हे मला माहीत नव्हतं. पण मी बरेच दिवस तुला फॉलो करतोय, तुझे फोन कॉल्स त्याच्यासोबत वाढलेत, मला सगळं माहिती आहे, असं म्हणत तो आता नैनावरती रागारागात ओरडायला लागतो. आता सौरवला काही बोलताच येत नसतं, कारण या सगळ्यामध्ये चूक असते ती नैनाचीच आणि त्यामुळे चिडलेला राहुल नैनाला फरफटत घरी आणतो. नैना त्याला समजवत असते, ऐक राहुल, ऐक राहुल. राहुल म्हणतो, आता तुझं मला काही ऐकायचं नाही. तोपर्यंत अद्वैत इकडे भाजी चिरत असतो आणि भाजी चिरण्याचा स्पीड इतका असतो की एक पान घेऊन तो एका पानावरती तासभर ती भाजी चिरण्याचं काम करत असतो. त्यावरती कला म्हणते, या स्पीडने जर का तू भाजी चिरलीस ना तर मात्र आपल्याला जेवायला मिळालंच म्हणून समज. अद्वैत म्हणतो, तू गप ग, मी माझ्या स्पीडने जे करायचं ते करेन, या सगळ्यात तू पडू नको, असं म्हणत अद्वैत चिडलेला असतो. आणि दोघांचं हे बोलणं चालू असताना रागा रागात तिकडे येतो तो म्हणजे राहुल. राहुल चिडलेला असतो आणि नैनाला हाताला धरून फरफटत घेऊन येतो आणि सगळ्यांनी खाली या आबा असं म्हणत सगळ्यांना खाली बोलवतो. तर किचनमध्ये अद्वैत आणि कला असतात. त्यावरती राहुल म्हणतो, बरं झालं दादा तू इथेच आहेस ते, मला तुम्हाला सगळ्यांना काहीतरी सांगायचं आहे. तोपर्यंत आबा, श्रीकांत, रोहिणी, रजनी सगळेच जण खाली येतात आणि आता कसला आरडाओरडा चाललाय म्हणून आबांनी विचारलं असता चिडलेला राहुल म्हणतो, सगळेजण तुम्ही मला ब्लेम करता ना, मला ब्लेम करता की मी नैनाची काळजी घेत नाही, मी नैनाकडे अजिबात लक्ष देत नाहीये, नैनाला वेळेवरती डॉक्टरांकडे घेऊन जात नाहीये, पण तुम्हाला माहिती आहे का हा सगळा दोष माझा नाहीये. तर ही काय तोंड उघडते ना, ही काय गुण उधळते ना, हे तुम्हाला कुणालाच माहिती नाहीये, म्हणजे ही मला चक्क फसवते आहे. आबा म्हणतात, राहुल आरडाओरडा करणं आता बंद कर, नक्की काय झालंय ते सांग. यावरती राहुल म्हणतो, मी बरेच दिवस हिच्यावरती लक्ष ठेवून आहे, ही काय काय गुण उधळते ते, ही ना बरेच दिवस एका मुलाच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, एका मुलाच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे आणि आज तर चक्क मला फसवून ती त्याला कॅफेमध्ये भेटायला गेली होती, असं म्हणत राहुल आता सगळा घडलेला प्रकार सगळ्यांच्या समोर सांगतो आणि जबरदस्त धक्का बसतो सगळ्यांना. त्यावरती नैना म्हणते, राहुल अरे ऐक ना, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे, ऐक तरी. राहुल म्हणतो, का ग, आता काय बोलायचंय? म्हणजे याच्या आधी काय तुझा तो ॲटिट्यूड, काय त्या ॲटिट्यूडमध्ये बोलत होतीस, आता मग मला फसवून तुझं प्रेम प्रकरण पकडल्यावरती हा तुझा ॲटिट्यूड कुठे गेला?
चोरून कॅफेमध्ये भेटायची काय गरज होती? नैना सांगते, ऐका ना, मी काय बोलते ते ऐका तरी. यावरती मग मात्र राहुल म्हणतो, हिचं कुणी काही ऐकू नका, मला त्या मुलाचं पण नाव माहितीये, त्याचं नाव आहे सौरव आणि त्याची सगळी डिटेलमध्ये मी बातमी काढलेली आहे. असं म्हणत आता मात्र इकडे राहुलने सगळा प्रकार सांगितल्यावरती रोहिणी म्हणते, मला ना आधीपासूनच खात्री होती आबा, तुम्ही हिचं कौतुक करत होता, तुम्ही हिला राहुलच्या गळ्यात मारलीत ना, पण मला आधीपासून खात्री आहे या खऱ्यांच्या मुली आहेत ना, या खऱ्यांच्या मुली दुसऱ्यांना कधी सुखाने राहू देणार नाहीयेत, खऱ्यांच्या सगळ्या मुली खोट्या. आता खऱ्यांच्या मुलीवरती आल्यावरती आबा चिडतात, आबा चिडतात आणि आबा म्हणतात, खबरदार रोहिणी, काय चाललंय तुझं? म्हणजे तवरून ताकभात गाठायची तुझी सवय जाणार नाही. तुला माहितीये ना मागच्या वेळेला तू काजलवरती आरोप केले होतेस, तोंडावरती पडलीस ना काजलवरती आरोप करून, मग आत्ता सुद्धा आरोप करू नकोस. जे काही खरं खोटं आहे ते सगळं खरं सिद्ध होऊ दे आणि त्यानंतर बोल, उगाचच काहीतरी बोलण्याची हिंमत करू नकोस. मागच्या वेळेला तुला मी काही बोललो नाही, पण आत्ता मात्र तुझ्याशी बोलण्याची ही तुझी पद्धत चुकीची आहे. असं म्हणत आबा आता नैनाच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवणाऱ्या आणि सगळ्या खऱ्यांच्या मुलींना एकाच तराजूत तोलणाऱ्या रोहिणीला गप्प करतात. त्यावरती आता मात्र इकडे नैना सांगते, माझं म्हणणं तरी ऐकून घ्या, मी काय म्हणते ते तरी ऐकून घ्या. तो सौरव आहे, तो सौरव माझा गायनेकोलॉजिस्ट आहे, मी त्या गायनेकोलॉजिस्टला भेटायला गेले होते. यावरती मग मात्र रोहिणी म्हणते, काय तू काहीतरी बोलू नकोस, त्या गायनेकोलॉजिस्टला भेटायला आणि मग तू कॅफेमध्ये का गेलीस आणि तू राहुलला का नाही घेऊन गेलीस, राहुलला घेऊन जायचं होतं. यावरती नैना सांगते, कशी घेऊन जाणार होते राहुलला, राहुलला माझ्यासाठी वेळ तरी असतो का? अद्वैत म्हणतो, तू बोलायचं होतंस दुसरं कुणाला, कोणीतरी घेऊन गेलं असतं ना. यावरती नैना सांगते, मी सकाळीच आबांना म्हटलं होतं की मी ज्यांच्यासोबत कम्फर्टेबल आहे अशाच मी डॉक्टरकडे जाईन आणि तो डॉक्टर दुसरा तिसरा कोणी नसून तो ना तो आहे सौरव, तो माझा गायनाकोलॉजिस्ट आहे, त्यानेच माझी प्रेग्नन्सी कन्फर्म केली होती. असं म्हणत नैना आता धादांत खोटं बोलायला लागते. त्यावरती राहुल म्हणतो, पण कोणत्या गायनाकोलॉजिस्टला कॅफेमध्ये भेटायला जातात, कोणत्या गायनाकोलॉजिस्टला जाऊन तिकडे मिठ्या मारतात? मी स्वतः बघितलं आबा, ही तिकडे जाऊन त्याच्या मिठीत होती, मी हिला रंगे हात पकडलंय, त्याच्यासोबत गप्पा मारत होती, हात हातात घेऊन बोलत होती, मग सांगा हिला विचारा उत्तर. मग मात्र आता इकडे नैना थोडीशी गडबडते, पण थोडीशीच. दुसऱ्या क्षणाला फाड फाड खोटं बोलण्यासाठी नैना तयार होते. नैना सांगते, आबा अहो याचं काय चाललंय ना मला काही कळतच नाहीये, म्हणजे मी तुम्हाला सविस्तरच सगळं सांगते. मी आणि सौरव आम्ही कॉलेजपासून एकत्र, आम्ही दोघं जण एकमेकांना कॉलेजपासून ओळखतो, कॉलेजपासून आमच्यामध्ये खूप चांगलं बॉन्डिंग आहे, आम्ही दोघं जण एकमेकांसाठी खूप स्पेशल होतो, आमची एक वेगळ्याच प्रकारची मैत्री होती. आणि असं नाहीये की मुलगा माझा मित्र आहे म्हणून त्याला भाऊ किंवा बॉयफ्रेंड असं टॅग देण्याची काहीच गरज नसते.
भाऊ किंवा बॉयफ्रेंड टॅग देण्याची गरज नाही, कारण आम्ही चांगले मित्र आहोत, म्हणजे आमच्यामध्ये निखळ मैत्री आहे आणि तो एक गायनोकॉलॉजिस्ट आहे. त्यामुळे ज्या वेळेपासून मी प्रेग्नंट आहे तर मला त्याच्यासोबत एक कम्फर्ट लेवल आहे, म्हणून मी त्याच्याकडेच ट्रीटमेंट घेते. आणि सकाळीच मी आबांना सांगितलं होतं की मोठ्यातले मोठे डॉक्टरची मला काही गरज नाही आहे, मला गायनोकॉलॉजिस्टची गरज आहे आणि त्या गायनोकॉलॉजिस्टकडे मी जिथे कम्फर्टेबल आहे तिकडेच जाईन. आबा मी बोलले नव्हते का? आणि हा गायनोकॉलॉजिस्ट हा तर माझा मित्र आहे, मग त्याला भेटायला गेले तर काय झालं? यावरती रोहिणी म्हणते हो, पण त्याला भेटायला जायला तुला आम्हाला कोणाला घेऊन जाता नाही आलं? यावरती इकडे नैना म्हणते मी तसा विचारच केला नाही की मला काय वाटलं की तुम्हाला कशाला सांगायचं, मी नेहमीप्रमाणे जाते तर गेले. राहुल म्हणतो ही लपून छपून गेली. नैना म्हणते मी का लपून छपून जाईन, लपून छपून जायचं असतं तर अशा ठिकाणी गेले असते जिथे कोणी पाहणार नाही, कॅफेमध्ये का जाईन? तुम्ही सगळेजण माझ्यावरती उगाचच आरोप करताय आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती नसेल पण मी तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगू इच्छिते की या सौरवबद्दल माझ्या घरी सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे सौरवला मी आधी भेटायचे, सौरव आणि माझ्या भेटीगाठी व्हायच्या, हे आमच्या घरी माहिती आहे, यात काही वावगं नाही आहे. आमच्या घरातील सगळ्यांना सौरवबद्दल माहिती आहे. तुम्हाला जर का विश्वास बसत नसेल ना तर एक गोष्ट तुम्ही अशी करा की या सगळ्यामध्ये कलाला विचारा बरं, कला सौरवला ओळखते की नाही, असं म्हणत धादांत खोटारडी नाही ना कलावरती आता ढकलून मोकळी होते, जेणेकरून कला बोलणार की या सगळ्यामध्ये हो मी सौरवला ओळखते आणि ती कलाकडे पाहायला लागते. बोल कला, अगं सौरव कोण तुला माहिती आहे ना? कला बिचारी कधी खोटं बोलू शकत नसते, पण नैना बिचारी धादांत खोटं बोलून तिला हे सगळं बोलायला भाग पाडत असते. मग मात्र रात्रीच्या वेळेला कला आपल्या रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती कला आता इकडे अद्वैतच्या घोरण्यामुळे तिला काही झोप येत नसते. मग मात्र कला अद्वैतकडे येते आणि चांदेकर अरे किती घोरतोयस? यावरती अद्वैत म्हणतो मी आणि घोरतोय, चल काहीतरी बडबडेल, मी काही घोरत वगैरे नाहीये. कला म्हणते काय असं करतोयस, अरे तू घोरतोयस, तुझ्या घोरण्यामुळे मला झोप नाही येत आहे. अद्वैत म्हणतो काय पुरावा काय तुझ्याकडे ग, मी घोरतोय याचा? मग मात्र कला आता काय ऐकते, अद्वैत झोपल्यावरती ती मोबाईल काढते, मोबाईलमध्ये व्हिडिओ करते, व्हिडिओ करून तो घोरतोय हे स्पष्टपणे त्या व्हिडिओमध्ये दिसल्यावरती परफेक्ट व्हिडिओ कॅच झाल्यावरती पुन्हा ती अद्वैतला उठवते. अद्वैतला उठवते आणि म्हणते तुला पुरावा पाहिजे ना, हा बघ पुरावा, असं म्हणत ती पुरावा दाखवते. पुरावा पाहिल्यावरती अद्वैतचा चेहरा मात्र पडतो. सकाळी कला म्हणते काय असतं, कधी कधी आपण ना चूक करतो, मग त्यावेळेला आपण काय बोलतो, काय बोलायचं असतं त्यावेळेला? यावरती अद्वैत म्हणतो सॉरी. यावरती कला म्हणते असं सॉरी म्हणायचं का, आपण कसं सॉरी म्हणायला पाहिजे, आपण मोठ्याने सॉरी म्हणायला पाहिजे ना, असं म्हणत कला त्याला पुन्हा डिवचते. अद्वैत पुन्हा सॉरी म्हणतो. कलाने आता पुन्हा एकदा बाजी मारलेली असते.